कर्जमाफी पूर्वी होणाऱ्या शेतकरी आत्महत्यांना जबाबदार कोण विनायकराव पाटील मागील सहा महिन्यांपासून शेतकरी कर्जमाफीसाठी माजी मंत्री बच्चू कडू राजू शेट्टी यांच्या शेतकरी संघटनांचे नेते मोर्चे रास्ता रोको उपोषणे इत्यादी विविध आंदोलने करून शेत शेतकरी कर्जमाफीचा इव्हेंट करून स्वतःची प्रसिद्धी करून घेत आहेत अतिवृष्टी व सततच्या नापिकेमुळे शेतकरी आर्थिक कचाट्यात सापडला आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुरूच आहेत सरकारने तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफी करण्याचे जाहीर केले आहे शेतकऱ्यांची ही फसवणूक आहे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची तात्काळ कर्जमाफी झाली पाहिजे शेतकऱ्यांच्या शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव देऊन शेतकऱ्यांच्या शेतीमालाकरिता भावांतर योजना लागू केली पाहिजे कर्जमाफीसाठी आमदारांचे हातपाय तोडायला निघालेल्या शेतकरी नेते बच्चू कडूंनी सांगावे आता कोणाचे हातपाय तोडायचे याचे उत्तर बच्चू कडू यांनीच दिले पाहिजे शेतकऱ्यांच्या शेतमालाला उत्पादित खर्चावर आधारित भाव देऊन भावांतर योजना लागू होईपर्यंत आपला लढा सुरूच राहणार असल्याचे मत शेतकरी नेते विनायकराव पाटील यांनी आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केले मारुती कदम उमरगा धारा आंदोलनाला वेगळं वळण लागवं म्हणण्यापेक्षा आंदोलन वेगळ्या पद्धतीने बाजूला गेलं आता वळण लागण्यासाठी आंदोलन राहिलेच आहे कुठं प्रश्न माझा काय पडला की मूळ विषय असा होता की कर्जमाफीसाठी आंदोलनासाठी सहा महिन्यापासून आम्ही सगळे एकत्र होतो मी सुद्धा त्याच्यात होतो बच्चू कुडचं पहिलं उपोषण जे सात जून चालू झालं मी माझं इथलं उपोषण तीन जून चालू केलं होतं तीन जीवला बच्ची कुडूंनी मला सांगितले की मी उपोषण करते तो नको उपोषण करू मग त्यामुळे मी काय केलं की इथलं उपोषण थांबवलं आणि मी सरळ सरळ आम्हाला गेलो तिथं त्याच्या उपोषणाला पाठिंबा दिला आपण त्या दिवशी असं ठरलं उपोषण सोडताना बावनकुळेंनी सरकारने एक जी आर काढतो म्हणून सांगितलं की एक कमिटी आम्ही नेमतो सहा महिन्यात ती कमिटी आम्हाला रिपोर्ट देईल कर्जमाफीसाठी आणि त्याच्यानंतर आपण कर्जमाफी करू हे सरकारने आश्वासन दिल्यानंतर बच्चू कुडून उपोषण सोडलं होतं त्यानंतर प्रश्न बच्चू कुडू महाराष्ट्रात फिरत राहिले पण एकदाही बच्चू कुडून जी आर काढला हे सरकारला विचारलं नाही सरकारने जी आर कधी काढला समितीचा तीस ऑक्टोबरला ज्या दिवशी हे चर्चेला मुंबईत गेले त्या दिवशी सरकारने समिती स्थापन करण्याचा जी आर काढला नंतर त्यांच्या हातात दिला सहा महिने काय केला तुम्ही आणि प्रश्न हा पडला आमचा की इतकं मोठं आंदोलन कर, करायचं ठरलं होतं की आमदार कर्जवाफी झाले नाही तर तो हात तोडू पाय तोडू आमदाराचे हे ते सगळं अशा अनेक घोषणा झाल्या केल्या सगळ्या मग कोणाचं आंदोलन का स्थगित केलंय आता आम्ही कोणाचे हातपाय तोडायचे प्रश्न आहे ना कुठं मी शेतकरी म्हणून आता शेतकऱ्यांनी काय करायचं आता कोणाचे हातपाय तोडायचे दुसरा प्रश्न असा होता की तीस जून पर्यंत तुम्ही सरकारला मदत दिली आता तीस जून पर्यंत ज्या शेतकऱ्याच्या आत्महत्या होतील त्याला जबाबदार कोण आणि दुसरं असं सर, सरकारनं जो आता जी आर काढलेला आहे त्या जी आर मध्ये कुठेही स्पष्ट उल्लेख नाही आहे की आम्ही कर्जमाफी करू शेतकऱ्याच्या प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी उपाययोजना हो सुचवण्यासाठी निर्माण केलेली कमिटी आहे समिती ज्याला म्हणतो आपण ती आहे कुठेही त्याच्यात असं म्हणलं नाही की कर्जमाफीसाठी ही समिती नेमलेली आहे तसं नाही आहे ते पण त्या समितीमध्ये सर्व अधिकारी आहेत एकही शेतकरी नेता किंवा एकही आमदार किंवा एकी राजकीय कुठलाही नाहीये त्यामध्ये फक्त सरकारी आहे आणि तो आवाज सरकारला सादर करणार सरकार स्वीकारून मग त्याच्यावर निर्णय घेणार हे तिच्या उपाय होणार आहे का पण तोपर्यंत झालेल्या आत्महत्याचा कोण जबाबदार आहे हा प्रश्न फार मोठा झाला आहे राज्यातल्या सर्व शेतकरी संघटना एकत्र आल्या म्हणून आम्हाला वाटलं ते काहीतरी आता आम्ही कोणाकडे जायचं शेतकऱ्याने आता जर कोण आंदोलन एखादा शेतकरी करतो म्हणाला एखादी संघटना छोटी मोठी करतो म्हणाले सरकार म्हणेल ते आंदोलन संपलं आता मी ती जो मदत दिले तोपर्यंत तुम्ही थांबा हा प्रश्न निर्माण आहे म्हणून माझं म्हणणं होतं की उपाययोजना करण्यासाठी कर्जमाफी हा आमच्यासाठी विषय नाही आहे कर्जमाफी आम्हाला शेतकऱ्यांना नको आहे नको आहे नको आहे आम्हाला आमच्या उत्पादन खर्चावर आधारित भाव द्या फिफ्टी पर्सेंट स्वामीनाथन यांचे काढलंय सरकारने उत्पादन खर्च काढला सोयाबीनचा सा, सात हजार सत्त्यात्तर फक्त एक क्विंटल सोयाबीन तयार करायला महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याला कर सात हजार रुपये खर्च येतो हे सरकारने सांगितलंय आणि सरकारनं भाव दिलाय पाच हजार तीनशे त्र्याऐंशी दीड हजार रुपयाचा फरक आहे उत्पादन खर्चापेक्षा मग आम्ही सगळ्याच कसं ऊस असेल कापूस असेल ऊसामध्ये एक हजार रुपयाचा फरक आहे कापसामध्ये दीड हजार रुपयाचा फरक आहे शाळीमध्ये चोवीसशे रुपयाचा फरक आहे हरभऱ्यामध्ये दीड हजार रुपयाचा फरक आहे दुधामध्ये पर लिटर दहा रुपयाचा फरक आहे आता सांगा शेतकरी जगायचं कसं सगळे शेतकरी इव्हेंट केले आणि इव्हेंट केला त्यांनी हे आंदोलन नव्हतं हा त्यांचा बच्चू कुडूचा इव्हेंट होता इव्हेंट केले आणि निघून गेले आता काल मी जरा जोरात बोललो त्यांच्याशी तर तुम्हाला म्हणे लोक नव्हते हजारो लोक होते पाऊस पडला आणि गेलो काय उतर आहेत आणि प्रश्न असा पडला आहे की तुम्ही मुंबईला गेलातच का सगळ्याचं म्हणणं होतं मुंबईला जायचं नाही सरकारच्या खर्चाने सरकारच्या विमानाने सरकारच्या सगळ्या सोयीने तुम्ही सगळ्या मुंबईला गेलात आणि त्या ठिकाणी तुम्ही आंदोलन संपवून आलात म्हणून प्रश्न तुमच्या मार्फत तुमच्या मार्फत मी त्यांना विचारतोय की आता आम्ही कोणाच्या हातपाय तोडायचे नाहीतर आम्हीच आमच्या हातात एवढून घ्यायचे का आणि शेतकरी आत्महत्याला जबाबदार कोण आहे जे एखादी जिनीन आत्महत्या झाली तर त्याचं प्रेत घेऊन बच्चू कोडीच्या जा दारात जाणार म्हणजे आता हे आंदोलन असं असं आणि शेतकरी नेत्यांना मला सांगायचं सगळ्यांना या शेतकरी नेत्याने पुन्हा आंदोलन करतो म्हणून त्यांना बडवून काढ आता नाही चालत असं असं कोणी आंदोलन करायचं शेतकऱ्याला एकत्र करायचं आपलं पक्ष साधायचं आपलं इव्हेंट करायचं आणि निघून जायचं आणि शेतकऱ्याला वऱ्यावर सोडायचं म्हणून ही फार मोठी शोकांतिका झालेली आहे महाराष्ट्रामध्ये हे कालचं आंदोलन म्हणजे शेतकऱ्याच्या जखमेवरती मीठ सोडलंय आणि ते सर दुसरं तिसर कुणी नाही सोडलं शेतकरी नेत्याने सोडलंय आणि आम्हाला देश लढेला लावलंय आज परिस्थिती आमच्याकडे काहीच नाही आहे रबी गेली खरीप गेलं कुठला भाव नाही आहे सरसोराबीन काळं पडलंय ते कोणी घेत नाही हरभऱ्याची पेरणी झालेली नाही ज्वारीची पेरणी होती काहीच आमच्याकडं नाही आज तरी सुद्धा आम्ही जपतोय तरी सुद्धा एक तरी शेतकरी नेता आला का आणि म्हणून मी निर्णय घेतला आहे की स्वतःचे जे मला पंचवीस वर्षामध्ये भूकंपाच्या काळामध्ये इकडे तिकडे काही पुरस्कार मिळाले होते चांदीचे पुरस्कार म्हणजे चांदीचे मोमेंट वगैरे मिळाले ते सगळे विकून एक डिसेंबरपर्यंत अण्णा हजारांना बोलून पाच लोकांचे तरी गरीबातल्या गरीब पाच लोकांची कर्जमाफी करणार आहे करणार आहे म्हणजे करणार आहे आणि ते त्यांना दाखवणार आहे की तुम्ही एवढे पैसे कमावलेत रमजू शेट्टी असतील पंचकोडा असतील तुपकर असतील एकाने तरी केलं कर्जमाफी एकाची मागणी केली तुम्ही म्हणून हे करण्यासाठी हे करतं माझं काम आहे फक्त शेतकऱ्यासाठी काम करत राहणे आणि प्रामाणिक पहिले लढत राहणे पण या लोकांनी आम्हाला धोका दिलेला आहे शेतकऱ्याला फसवलेला आहे अंधारात जाऊन अर्ध्या रात्री तुम्ही कर कर्ज ऑफिस हे केलं सोया अर्ध्या रात्री केलेलं आहे दिवसा नाही झाले वे सह्याद्री अतिथी घरावरती अर्ध्या रात्री रात्री अकरा बारा वाजता हे आंदोलन संपवण्याचा कट शेतकरी नेत्यानं घातला अनेक आरोप करतायत माझ्याकडे कुठला कर पुरावा नाही म्हणून मी कोणावर वैयक्तिक आरोप करणार नाही पण शेतकरी नेत्याचं हे वागणं बरं नाही यामुळे शेतकरी संघटनेचं शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे परमेश्वर निसर्ग आणि समाज ह्या शेतकरी नेत्यानं कधीच माफ करणार नाही दे